पंढरपूर शहरात मंगळवारी रात्री एक हृदयद्रावक आणि खळबळजनक घटना घडली आहे. शहरातील नवीन कुंभार गल्ली परिसरात राहणाऱ्या सुरेखा जगताप आणि त्यांचा मुलगा लखन जगताप यांची त्यांच्याच घरात धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली आहे. या दुहेरी हत्येने सध्या संपूर्ण पंढरपूर शहरामध्ये खळबळ उडाली असून परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. नेमकी काय आहे ही घटना हे पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पंढरपूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी रात्री 9:30 ते 10च्या सुमारास ही भयंकर घटना घडली आहे. लखन जगताप जो पंढरपूरमध्ये डिलिव्हरी बॉय म्हणून काम करतो, रात्री 9च्या सुमारास काम संपवून तो घरी परतलेला होता. त्यावेळी घरात फक्त तो आणि त्याची आई सुरेखा जगताप या होत्या. काही वेळाने रात्री 9:45च्या सुमारास लखनचे वडील संजय जगताप हे घरी पोहोचले, तेव्हा त्यांना घरामध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेले लखन आणि सुरेखा यांचे मृतदेह आढळून आले. लखनच्या डोक्यावर आणि पाठीवर तसेच सुरेखा यांच्या मानेवर आणि डोक्यावर धारदार शस्त्राने वार करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत तपासाला सुरुवात केली होती. परिसरातील CCTV footage, phone call record आणि CDR तपासणी तसेच आजूबाजूच्या लोकांची चौकशी करून पोलीस तपासाचे धागेदोरे शोधत आहेत. मात्र हत्येचे नेमके कारण आणि आरोपी याबाबत अद्याप कोणतीही ठोस माहिती पोलिसांसमोर आलेली नाहीये. तरीही पोलिसांनी रात्रभर तपासाची चक्रे वेगाने फिरवत संशयितांचा शोध सुरू ठेवलेला होता. या क्रूर हत्याकांडामुळे पंढरपूर शहरात हळहळ व्यक्त होत आहे. एकाच वेळी आई आणि मुलाचा असा निर्घृण खून झाल्याने स्थानिकांमध्ये भीतीसह संतापाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. पोलीस लवकरात लवकर या प्रकरणाचा छडा लावतील अशीच अपेक्षा सध्या पंढरपूरमधील नागरिक व्यक्त करत आहेत.